Gandhawarta News, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा आवाज.
माणिकराव सोनवलकर यांच्या भाजपा प्रवेशाच्या पार्श्वभूमीवर दुधेबावी मिरढे परिसरातील ग्रामस्थ आज श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्या निवासस्थानी येऊन माणिकराव सोनवलकर भाजपामध्ये गेल्याने काहीच फरक पडत नाही, आम्ही राजेगटासोबतच असून आगामी निवडणुकीत माणिकराव यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय गप्प राहणार नसल्याच्या प्रतिक्रिया नागरिकांनी व्यक्त केल्या. याप्रसंगी विधान परिषदेचे माजी सभापती श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर व जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर उपस्थित होते.
दुधेबावीच्या वतीनं आज बोलतीये. आज इथं माझ्या गावकऱ्यांबरोबर जे माणिकराव सोनवलकर हे नेते होते ते आम्हाला गावातून सोडून गेलेत, पण मी सर्व गावकऱ्यांच्या वतीनं सांगते की कमळ चिखलात असूनही चिखलाचा एकही कण आपल्या अंगाला न लावून घेता ते चिखलातही उमलतं. त्या पद्धतीनं आम्ही दुधेबावीचे गावकरी आमचा नेता सोडूनही अगदी आदर्श वतीने आणि शंभर टक्के धडाडीनं हे कार्य करणार आहोत आणि आम्ही प्रामाणिकपणे राजेगटाशी राहणार आहोत.
सरपंच असून आज या ठिकाणी जे काही काल घडामोडी झाल्या, माणिकराव विठ्ठलराव सोनवलकर हे जे राजेगटातून त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला, त्याचाही कुठेही आमच्या गावाला एक तीळ मात्र फरक फरक पडलेला जाणवत नाही. आम्ही पूर्ण ताकदीनं आमची ग्रामपंचायत असू द्या, सोसायटी असू द्या, गावातले प्रमुख कार्यकर्ते असू द्या, यंग ब्रिगेड आमचं पूर्ण आमच्या पाठीशी आहे. आणि या अनुषंगाने मी सांगू शक सांगू इच्छितो, इथून पुढच्या काळात प्रामाणिकपणे सर्व एकजुटीने काम करून माणिकराव सोनवलकरांच्या विरोधात आमचे राजे कंपनीचे राजे गटाचे जे सर्व का कार्यकर्ते असतील ते पूर्ण ताकदीने लढ- लढू आणि हा विश्वास आम्ही महाराज साहेबांना इथं देण्याकरता, बाबांना देण्याकरता आलेलो आहे. आणि इथून पुढच्या काळात राष्ट्रवादीचा आणि राजेगटाचा पूर्णपणे ताकदीने आमचा दुधेबावीत परत हा असा ठसा उमटवू, एवढंच मी आपल्या माध्यमातून कळवण्यात कळवतो.
बरोबर वयोवृद्ध व एकोणीसशे ब्याण्णवपासून कार्यरत असणारे सर्वच शिक्षण संस्थेत कार्यरत असणारे सर्व शिक्षक व दुधेबावी गावातील सर्वच पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि सर्वांनी राजे गटाच्या पाठीशी ठामपणे उभं राहून पुढील वाटचालीचं नियोजन केलेलं आहे आणि त्या पद्धतीने दुधेबावीमधून भरघोस अशा पद्धतीने राजे गटाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे आणि लोक त्या पद्धतीने काम करत राहतील आणि पुन्हा एकदा या गावाचं वलय तालुक्यामध्ये दिसून येईल आगामी काळामध्ये, हे मी या ठिकाणी नमूद करतो.
बंगल्यावरती दुधेबावीतून बहुसंख्येने महाराजांवरती आणि बाबांवरती प्रेम करणारा या ठिकाणी कार्यकर्ता या ठिकाणी उपस्थित राहिलेला आहे आणि प्रत्येकानं अगदी तळमळीनं सांगितलं की महाराज साहेब, आम्ही तुमच्यासोबत, बाबा तुमच्यासोबत आम्ही कशा पद्धतीने आतापर्यंत नाळ जपलेली आणि भविष्यात देखील आम्ही तुमच्यासोबत कसे घेऊ, कसे तुमच्यासोबत राहू, हे आज या ठिकाणी अगदी खुल्या मनानं कार्यकर्ता बोलतो. आणि कार्यकर्ता ज्या तडफे मनातल्या तडफेनं बोलत होता याच्यावरून लक्षात येत आहे की भविष्यात देखील महाराज साहेबांचंच दुधेबावीवरती प्रेम राहील आणि दुधेबावी देखील अगदी आतापर्यंत ज्या पद्धतीने महाराज साहेबांचं बाबांची साथ देत राहिलं त्याच पद्धतीने भविष्यात देखील राजेगटाला अगदी भरघोस मतानं आणि भरघोस खुल्या दिलानं महाराज साहेबांसोबत प्रेमानं राहील या बाबतीत माझ्या मनात कुछ कसलीही शंका नाही. ज्या पद्धतीने आपण आता या ठिकाणी ऐकलं त्या पद्धतीने सर्वांनी भरभरून महाराज साहेबांवरती प्रेम ठेवलेलं आहे आणि भविष्यात देखील अशाच पद्धतीचं महाराज साहेबांबद्दल, बाबांबद्दल आमच्या दुधेबावीचं प्रेम राहील.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Gandhawarta News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.